आता लवकरच आषाढ महिना सुरू होणार आहे. या आषाढ महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरी एकतरी गोडसर असा पदार्थ तळला जातो. आज आपण आषाढ तळण्यासाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारा कोणत्याही प्रकारचा इनो, सोडा किंवा तेलाचे मोहन न वापरता गव्हाच्या पिठापासून जाळीदार टम्म फुगलेली खुसखुशीत अशी gulgule बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम गव्हाच्या पिठाची टम्म फुगलेली जाळीदार अशी gulgule बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गूळ बारीक चिरून घेतला आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर दीडशे ग्रॅम इतके आहे. सर्व गूळ मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. गॅस इथे मी चालू करून गॅसची फ्लेम फुल ठेवली आहे. या गुळामध्ये आता मी दोन वाटी पाणी ॲड केले आहे. ज्या वाटीने गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी पाणी मोजून घेतले आहे. घेतलेला सर्व गूळ आता या पाण्यामध्ये विरघळून इथे मी या गुळाचे गुळवणी तयार करून घेणार आहे. गूळ पटकन असा विरघळला जावा यासाठी गूळ ना बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता गूळ पाण्यामध्ये विरघळला गेला आहे. थोडक्यात आपले इथे गुळवणी तयार झाले आहे. तर आता हे तयार झालेले गुळवणी जे आहे ना ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती इथे मी आता बंद केली आहे व आता हे गुळवणी थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून दिले आहे. गुळवणी आपले थंड होत आहे तोपर्यंत gulgule बनवण्यासाठी लागणारी बडीशेप तशीच विलायची पावडर तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहे दोन चमचे बडीशेप, एक चमचा विलायचीचे दाणे तसेच एक चमचा साखर. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी बडीशेप व विलायचीची पावडर तयार करून घेतली आहे मिक्सरमध्ये. तर आता इथे आपली बडीशेप व विलायची पावडर तयार आहे. आता आपण gulgule बनवण्यासाठी लागणारे जे बॅटर आहे ना ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये घेतले आहे दीड वाटी गव्हाचे पीठ. हे पीठ मी चाळून घेतले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणा तर तीनशे ग्रॅम इतके आहे. यामध्ये ॲड करत आहे दोन चमचे बेसन पीठ. बेसन पिठामुळे गुलगुल्यांना टेक्स्चर जे आहे ना ते खूप छान असे तयार होते. यानंतर यामध्ये ॲड करत आहे तयार करून घेतलेली विलायची तशीच बडीशेपची पावडर तसेच चवीसाठी चिमूटभर मीठ. कोणताही गोड पदार्थ तयार करताना त्यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करावे, त्यामुळे त्या पदार्थाची लज्जत जी आहे ना ती आणखीनच छान अशी चवदार तयार होते. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. ॲड केलेले सर्व साहित्य इथे मिक्स करून घेतले आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे आपण जे गुळवणी तयार करून घेतले आहे ते गुळवणी. सुरुवातीला एक वाटी गुळवणी मी या पिठामध्ये ॲड करून घेतले आहे. गुळवणी ॲड करण्यापूर्वी इथे मी गाळून घेतलेली आहे, कारण गुळामध्ये कचरा असतो त्यामुळे.
तर इथे पाहू शकता एक वाटी गुळवणी पूर्ण या पिठाने शोषून घेतले आहे, त्यामुळे आणखीन एक वाटी गुळवणी इथे मी घेतली आहे. त्यामधील सुरुवातीला पाऊण वाटी गुळवणी या पिठामध्ये ॲड केले आहे. ॲड केलेली गुळवणी या पिठामध्ये इथे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. गुळवणी इथे पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतरच या पिठामध्ये ॲड करायची आहे, महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर इथे मला आणखीन आवश्यकता वाटत होती, त्यानुसार मी उरलेले पाव वाटी गुळवणी जे आहे ना ते पिठामध्ये ॲड करून घेतले आहे. तर इथे दीड वाटी गव्हाच्या पिठासाठी पूर्ण दोन वाटी इतके गुळवणी मी वापरले आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व गुळवणी व्यवस्थित असे मिक्स करून इथे मी एकदम फाईन असे आपले गुलगुल्यांचे बॅटर तयार करून घेतले आहे. तर आता इथे आपण कोणत्याही प्रकारचा इनो, सोडा किंवा तेलाचे मोहन वापरणार नाही आहोत. त्यासाठी gulgule आपले टम्म फुगावे यासाठी इथे मी एक ट्रिक वापरत आहे, ती म्हणजे हाताने अशा प्रकारे दोन मिनिटे एकाच दिशेने हे बॅटर जे आहे ना ते छान असे फेटून घ्यायचे. यामुळे हे पीठ जे आहे ना ते एकदम हलके होते व आपले gulgule जे आहेत ना ते कोणत्याही प्रकारचा सोडा, इनो, मोहन न वापरता छान असे टम्म फुगले जातात. आता हे पीठ छान असे मुरण्यासाठी पाच मिनिटे मी झाकून ठेवले आहे. तर पीठ मुरण्यासाठी इथे मी बाजूला ठेवून दिले आहे. पाच मिनिटांनंतर पाहू शकता गुलगुल्यांचे पीठ जे आहे ना ते छान असे आपले इथे भिजले गेले आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेचच याचे gulgule बनवू शकता. पाच मिनिटे पीठ भिजवण्यासाठी ठेवून द्यायचे, दिले नाही तरीही चालेल. तर आता इथे gulgule बनवण्यासाठी पीठ तयार आहे. आता याची gulgule बनवून घेऊयात. gulgule बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवली आहे. तर तेल जे आहे ना ते आपल्याला इथे मध्यम गरम असले पाहिजे, जास्त प्रमाणातही तेल गरम करून घ्यायचे नाही, नाहीतर gulgule तेलामध्ये सोडल्यानंतर सुरुवातीचे gulgule जे आहेत ना तेलामध्ये सोडलेली ती करपली जातात. तर इथे पाहू शकता इथे मी छोटी छोटी अशी gulgule जे आहेत ना ती तळण्यासाठी तेलामध्ये सोडून घेत आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आता ही gulgule जी आहेत ना ती एकसारखी छान अशी मी तळून घेणार आहे. तेलामध्ये gulgule सोडल्यानंतर इथे ही लगेचच पलटवायची नाहीत, कारण की हे gulgule जे आहेत ना ते नाजूक असतात, तुटू शकतात. तर पाहू शकता तेलामध्ये gulgule सोडल्यानंतर एकदम छान अशी ही टम्म फुगून तेलावरती आपोआप तरंगू लागली आहेत. तेलावरती तरंगू लागल्यानंतरच हे gulgule जे आहेत ना ते आपल्याला छान अशी पलटवून तळून घ्यायचे आहेत. कोणत्याही प्रकारचा इनो, सोडा किंवा तेलाचे मोहन न वापरता ही मस्त अशी टम्म फुगली गेली आहे. तर आता ही gulgule जे आहेत ना ते दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी इथे मी पलटवून घेत आहे. तर मस्त अशा गुलगुल्यांना कलर आलेला आहे, एकदम परफेक्ट प्रमाण आपले इथे तयार झालेले आहे. दीड वाटी गव्हाच्या पिठासाठी एकूण दोन वाट्या गुळवणी लागलेली आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही बाजूनी छान अशी आलटत पालटत मी हे gulgule जे आहेत ना ते तळून घेतले आहेत. पूर्ण gulgule तळताना गॅसची फ्लेम जी आहे ना ती मीडियमच ठेवायची, कारण फुल गॅसवरती जर gulgule तळले तर ते पटकन वरून तळल्यासारखे दिसतात, परंतु आतमधून कच्चेच राहतात.
तर गुलगुल्यांचं टेक्स्चर पाहू शकता, कलर पाहू शकता, एकदम छान असे दिसत आहे. तर हे gulgule जे आहेत ना ते अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतात. तर नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा व कमेंटद्वारे मला जरूर कळवा कशा प्रकारे तुमचे gulgule तयार झाले होते. तर इथे पाहू शकता मस्त असे आपले gulgule जे आहेत ना ते छान असे तळले गेले आहेत. मस्त या गुलगुल्यांना कलर आलेला आहे. हे gulgule जे आहेत ना ते आपण फक्त घरातील उपलब्ध तीन साहित्यांमध्ये तयार करून घेतले आहेत. तर आता हे तळलेले gulgule मी तेलामधून निथळून बाजूला काढून घेत आहे. व अशाच प्रकारे आपले उरलेल्या बॅटरपासूनचे गुलगुलेही ते तयार करून घेतले आहेत, पाहू शकता. तर मस्त असे आपले कोणत्याही प्रकारचा इनो, सोडा, तेलाचे मोहन न वापरता एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आषाढ तळण्यासाठी मस्त असे gulgule बनवून तयार झाले आहेत. इथे मी छोट्या आकारामध्ये gulgule बनवले आहेत, तुम्हाला हवं त्या आकारामध्ये म्हणजेच मोठ्या आकाराचीही तुम्ही gulgule बनवू शकता. याचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता. तसेच यामध्ये आपण जी बडीशोप आणि विलायची पावडर वापरली आहे त्यामुळे याला मस्त असं एक खमंग टेस्ट येते. आतमधूनही पाहू शकता किती छान अशी जाळीदार तयार झाली आहे. मस्त अशी gulgule खाण्यासाठी लागतात. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ लागला जात नाही, झटकीपट तयार होतात. तसेच कोणतेही साहित्य बाहेरून विकत आणावे लागत नाही. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. तसेच ही रेसिपी नक्कीच घरी यावर्षी आषाढ तळण्यासाठी ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये जरूर शेअर करा. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.